काय चाललंय घरामध्ये? सगळा वासच सुटलाय. काय आणलंय?
ओले काजू आहेत. भाजी करायची ओल्या काजूंची. हे बघा.
आणि कुणी आणलेत ओले काजू?
तुम्ही.
बघू, कोकणात कोण गेलत?
तुम्ही.
आई, तू कधी गेलती कोकणात?
हा, गेलते स्वप्नात.
बघू इकडे बघू.
आईच्या तोंडाला लिपस्टिक लावली.
बर, आज काय मग प्रियंका, काजूची भाजी का?
आता मस्तपैकी मसाले ग्रेव्ही करायची काजू. नमस्कार, स्वागत आहे तुमचं VP vlogs Baramati या चॅनलमध्ये. आणि मस्त आज मी ओल्या काजूची रेसिपी करणार आहे, तर ते तुमच्याशी शेअर करावं म्हटलं. मस्त असे मी हे ओले काजू कोकणातून आणलेले आहेत. साधारणतः किती असतील हे? हे पाहू शकता तुम्ही, असे एवढे काजू आहेत. आणि हे मी गरम पाणी केलं होतं, त्याच्यात थोडीशी हळद घातली आणि छानपैकी ते काजू त्याच्यात मस्त असे सोलून घेतलेले आहेत.
कोणी आणलेत का काजू?
तुम्ही.
मी काय स्वप्नात गेलो होतो काय कोकणात?
माझी एक फ्रेंड गेली होती, तिने कोकणातून हे ओले काजू आणलेले आहेत. तर रत्नागिरीवरून.
मस्त आहे.
तर हे पहा, हे असे त्याचे साली निघलेले आहेत ओल्या काजूच्या. ह्या अशा साली निघतात आणि हे आपले असे काजू, प्युअर काजू हे ओले निघलेले आहेत. तर मी हे एकदा पुन्हा एकदा स्वच्छ क्लीन करून घेते आणि पुन्हा दाखवते तुम्हाला. मस्त उन्हाळ्याचे दिवस चाललेले आहेत, असं चटपटीत काहीतरी खावंसं वाटतं. तर रोज रोज त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आलेला असतो, म्हणून म्हणलं चला आज मस्त तुमच्याबरोबर ही रेसिपी शेअर करावी. आणि अवताराकडं इग्नोर करा, थोडीशी तब्येत खराब आहे त्यामुळे असा अवतार दिसत असेल तुम्हाला.
आणि मी उन्हात आलो तेव्हा माझाही अवतार तसा दिसत असेल.
हां, तर चला हे मस्त आपण हे काजू आहे ना, मी पण फर्स्ट टाइमच बनवते, पण चला म्हटलं तुमच्याशी शेअर करावं. अनुभवातून माणूस शिकत असतो.
खाऊ का एक?
बघा बरं टेस्ट कशी लागते, ओल्या शेंगदाण्यासारखी ना.
आपलं हे असतं का नाही, बदामाचं झाड असतं ना, बदाम.
हा, बदाम.
त्यातलं आपण ओलं कसं खातो ते शेंगदाणा.
हा, म्हणजे हा, ओल्या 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 काजूची भाजीची टेस्ट आणि वाळल्याची वेगळीच असते.
सेम तसं ते.
तर हे पहा, साधारणतः एवढे हे मला वाटतं अर्धे किलोच्या वरती असतील, पाऊण किलो असतील हे. छानपैकी मी क्लीन करून घेतलेले आहेत. आता आपण मसाला रेडी करणार आहोत. तर चला हे मी आता साईडला ठेवून देते. आणि मसाल्यासाठी मी काय घेणार आहे, कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, कोथिंबीर आणि थोडंसं खोबरं भाजून घेणार आहे, त्याची प्युरी करणार आहे. दाखवते तुम्हाला. चला, इथं पाहू शकता मी हे 2-3 कांदे घेतलेले आहेत, छोट्या मीडियम आकाराचे आहेत. तर ते मी पहिल्यांदा कट करून घेणार आहे. हे आपल्याला मसाल्यासाठी लागणार आहे, त्यामुळे रफली चॉप केलं तरी चालते.
मसाल्यासाठीचं हे रेडीमेड झालंय सगळं साहित्य.
या इकडे चल. मोबाईल उचल बरं तुझा.
तुमच्या कशी ठेव.
प्रियंकाला माझ्या हातची खायला
काजू मसाला करी. बंद करा आणि परत चालू करा. ओला असेल ना.
ठीक आहे.
तापू दे छानपैकी. थोडंसं तेल टाकायचं आणि मग त्याच्यात कांदा टाकायचा. तापू दे थोडंसं. तिथे दाखवा काय काय घेतलेलं आपण.
बघू किती त्यालाच.
थोडंसंच टाकायचं त्याच्यात, कांदा घ्यायचा फ्राय करून.
एक एक पळी.
हां, बस. मसाले फक्त आपल्याला भाजून घ्यायच्यात. थोडंसं मी आता माझ्याकडे ओलं खोबरं नाही म्हणून वाळलं खोबरं घेते. छान लागतंय.
हम्म. हम्म.
हां, कांदा टाकून घ्यायचा. थांबा, कांदाच फक्त घालून घ्या. आलं लसूण पण टाका.
किती मिश्रण घेतलं ते सांगतो.
हं?
किती मिश्रण घेतलं?
काय नाही, 2-3 मीडियम कांदे घेतले, एक टोमॅटो घेतला.
मस्त असा मसाला आपला रेडी होतोय छानपैकी वाफरलेला. एक 2-3 मिनिट आपण ह्याला वाफलण्यासाठी ठेवला होता. कांदा, टोमॅटो, लसण, आलू, हे आलं आणि कोथिंबीर टाकून आपण छान वाफलून घेतलाय. सॉफ्ट झालाय का टोमॅटो बघा की त्यांनी. नाही, अजून नाही, होऊ द्या थोडंसं सॉफ्ट, झाकून ठेवा. खूप उत्साह आहे खाण्यासाठी पण आणि करण्यासाठी पण. तुम्ही पण पहिल्यांदाच खात असाल आणि बनवत असाल है ना?
येस, महत्वाचं म्हणजे माझ्याकडे दाखव कॅमेरा. महत्वाचं म्हणजे खायला तर मला उत्सुकता आहेच, परंतु कुठल्याही भाजी बनवताना मी खूप इंटरेस्ट घेऊन बनवतो.
बनवताना मसाला सगळा मीच बनवून देते.
हा, आणि सतत तसं श्रेय जातं प्रियंकाला. मी काय परतून देतो, माझ्या हाताची चवच वेगळी, काय सांगते.
तर चला होऊ दे आपला रेडी.
आणि थांबा, माणूस काय म्हणतं, मीच खूप हुशार.
नाही, मी नाही हुशार.
आमचं पण कौतुक करत जा की जरा नवऱ्याचं.
हाय, तुमचं लय कौतुक आहे, लय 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 भारी, लय कौतुक आहे तुमचं.
केवढं केवढं कौतुक आहे.
आबाळा एवढं संध्याकाळचं सगळं स्वयंपाक एक दिवस मला करून द्या, मग तुमचं लय कौतुक आहे.
नाही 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 नाही, संध्याकाळच्या स्वयंपाकमध्ये मी ती चपाती वगैरे बनवू शकत. दाखव.
तर हे पहा, मस्त असा आपला मसाला फ्राय झालेला आहे. टोमॅटो पण नवा गडी नवा राज्य. हे पहा, असं टोमॅटो सॉफ्ट झालेलं आहे आणि हे बघू शकता तुम्ही.
चल द्या मॅडम, द्या बाजूला तुम्हाला हातात.
हां, आता हा मसाला आपला रेडी झाला आहे.
थांबा,
आपण ग्राइंडरमध्ये ग्राइंड करून घेऊया छानपैकी थोडासा थंड झाल्यावरती.
चालू आहे का?
बंद करा गॅस आता.
अगं लांब जाते.
हे पहा, छान तेल तापलेले. आता मी इथे ठेचलेला लसूण घालतेय थोडासा आणि लसूण चांगला फ्राय होतोय आपला. हे पहा, लसूण फ्राय झाला की हा कांदा घालून घ्यायचा आहे, बारीक चॉप केलेला आहे, तो पण छान परतून घ्यायचा आहे. चांगला तांबूस होऊन द्यायचा आपल्याला हा लसूण. छान परतून घेणार आहे मी. छान आपला कांदा तांबूस व्हायला लागलाय आणि साईडला इथं भाजी पण मस्त काजूची छान शिजते, बघू शकता तुम्ही. मी इथं काजू मसाला बनवते. आता आपण हे चॉप केलेलं टोमॅटो घालून घेऊयात.
टोमॅटो आणि कांदा सॉफ्ट होण्यासाठी मी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेते, म्हणजे ते सॉफ्ट होतं लगेच आणि आपला टोमॅटो लगेच शिजला जातो. तर हे भाजीच्या चवीनुसार मी मीठ घालून घेते, म्हणजे टोमॅटो आपला लगेच सॉफ्ट होईल. एक 2-3 मिनिटं आपला हा टोमॅटो पकवून द्यायचा चांगला. हे पहा, मस्त आपला कांदा टोमॅटो शिजला आहे. तर पुन्हा तेच मसाले आपण घेतलेले आहेत, जे ग्रेव्हीसाठी घेतलेले आहेत तेच मसाले आपण याच्यात टाकून घेऊयात आणि एक 2 ते 3 मिनिटं परतून घेऊयात तेल सुटेपर्यंत. आता मी हे काजू टाकणार आहे ह्याच्यात फ्राय होण्यासाठी आणि ह्याला पण व्यवस्थित मीठ मिक्स करून घ्यायचे. हे पहा, व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता एक थोडंसं मी पाणी घालणार आहे नंतर याच्यामध्ये, झाकून ठेवणार. किती छान आपला हा काजू मसाला रेडी झाला आहे. आणि थोडंसं मी याच्यामध्ये ऑइल पाणी घालते, अगदी थोडंसं, आणि हे झाकून ठेवणार आहे शिजण्यासाठी 5 ते 7 मिनिटं, अगदी मंद फ्लेमवरती. तर चला, आता हे गार्निशिंगसाठी वरून कोथिंबीर टाकते. चला झाकून ठेवते एक 5 ते 7 मिनिटं. आणि हे आपला हा काजू मसाला. थोडंसं मी ह्याच्यात व्यवस्थित बारीक होण्यासाठी पाणी घालणार आहे, थोडं अगदी मसाला बारीक होण्यासाठी. आणि छानपैकी आपण हा ग्राइंड करून घेऊया.
तर हा पहा, मस्त असा मसाला आपला हा रेडी झालेला आहे. तर आपण आता ह्याला फोडणी घालून घेऊयात. त्याच कढईमध्ये मी तेल टाकून भाजी करून घेणार आहे. मस्त इथं मी कढई तापत ठेवली आहे. तेल घालून घेऊया. 4 पळ्या मी तेल घातलेलं आहे याच्यामध्ये. तेल थोडंसं चांगलं तापून देऊया आपलं. आणि ड्राय मसाले पण घालणार आहोत त्याच्यात. तर ड्राय मसाल्यांमध्ये ही थोडीशी काश्मीरी चिली पावडर घेतली आहे मी, कलरसाठी आहे फक्त, ही तिखट नसते जास्त. सुहाना गरम मसाला आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही काजू मसाला किंवा मालवणी मसाला तो पण घालू शकता. तर हा शाही गरम मसाला मी घेतलेला आहे, साधारणतः 1 चम्मच घेतलेला आहे. तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही मसाले घ्यायचेत. आणि इथं मी हा मटन मसाला घरकुलचा घेतलेला आहे, तो पण साधारणतः 1 चम्मच घेतलेला आहे. धना पावडर घेते मी इथं, तो पण साधारणतः 1 चमचा घेते. हळद घेते साधारणतः 1 छोटा हा चमचा.
आणि थोडंसं जे काळा मसाला असतो ना आपला घरचा, तो घेते मी 1-2 चमचे, छोटा चमचा आहे. तर हा पहा, हे छान असे मसाले घेतलेले आहेत. हे पहा, धना पावडर आहे, हळद आहे, लाल बेडगी मिरची पावडर आहे, काळा मसाला आहे, घरकुल मसाला आहे आणि गरम मसाला आहे. तर हे तेलामध्ये छान फ्राय होऊन घेतलेत आणि नंतर जे आपले हे काजू आहेत ना ते फ्राय करून घ्यायचे. छान हे परतून घ्यायचे मस्त. काजू छान भाजून घ्यायचे. हे पहा किती सुंदर दिसते. थोडेसे काजू असे मस्त त्याच्यामध्ये मसाल्यामध्ये मुरले पण जातात आणि छानपैकी त्याचा जो कच्चा स्मेल आहे तो पण निघून जातो तेलामध्ये टाकल्यामुळे. तर हे पहा, मस्त असं परतून एक 2-3 मिनिटे काजू आपण परतून घेणार आहोत. हे पहा, छान असे मस्त काजू आपले परतले. एक 2-3 मिनिटं झालेले आपले. तर हा आपण जो मसाला बनवलेला आहे तो टाकून घ्यायचा ह्याच्यामध्ये आणि तो पण छान परतून घ्यायचा एक 4-5 मिनिटं. ग्रेव्हीचा कलर चेंज होऊ नये म्हणून मी हे जे जार आहे ना तेच धुवून स्वच्छ क्लीन करून त्याचंच गरम पाणी करणार आहे. म्हणजे ग्रेव्हीची टेस्ट पण चेंज होत नाही आणि कलर पण चेंज होत नाही. तर हा आपला एक 2-3 मिनिटे आपण मसाला छान फ्राय होऊन देऊयात. घमघमाट असला भारी सुटलाय ना, हे पाहू शकता. छान असं मस्त आपला हा मसाला आपण एक 2-3 मिनिटं परतून घेऊयात तेल सुटेपर्यंत. तोपर्यंत मी ही जार आहे ते धुवून स्वच्छ घेते भाजीत पाणी ॲड करण्यासाठी.
तर हे मी पाणी जे आहे ना ते गरम करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता कसं ऑइल सुटलेलं आहे आपल्या भाजीला छानपैकी कडेने. तर आता आपण 1-2 मिनटं त्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहे. हे पहा, आणि आवश्यकतेनुसार तुम्ही याच्यात बटर, काश्मीर मिरची पावडर वगैरे ॲड करू शकता. काश्मीरी नाही, कस्तुरी मेथी ती ॲड करू शकता, पण माझ्याकडे आता संपली आहे त्यामुळे मी नाही घालणार आहे. तर हे पहा, पाणी पण मी गरम करायला ठेवलं आहे. छान आपली ग्रेव्ही परतून घ्यायची, म्हणजे त्याचा कच्चा जो स्मेल आहे तो पण निघून जाईल. आणि मसाल्यामध्ये आपले प्रॉपर काजू जे आहेत ना ते पण छान मुरले जात आहेत. आणि हे जे निम्मे उरलेले काजू आहेत ना तो मी काजू मसाला करणार आहे आणि ही ग्रेव्ही केली आहे. आणि ह्याचा फ्राय मसाला म्हणजे जी सुक्का असतो ना तो करणार आहे, ते पण मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर हे पहा, छानपैकी आपला मसाला जो आहे तो परतून रेडी झालेला आहे. आणि आता मी याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहे. आणि 5 ते 7 मिनिट ही भाजी अशी छान मंद आचेवरती शिजून देणार आहे. आता मी याच्यामध्ये मीठ ॲड करते आणि थोडीशी कच्ची कोथिंबीर टाकणार आहे. मी थोडं जास्त पातळ रस्सा केला आहे कारण भाताबरोबर वगैरे छान लागते ग्रेव्ही म्हणून. चला एक 5 ते 7 मिनिट आपण ह्याला छान मंद आचेवरती शिजून देऊया. याच्यात चवीनुसार मीठ टाकूया आपण. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि थोडीशी बारीक चिरून मी कोथिंबीर घालणार आहे याच्यामध्ये. मंद फ्लेमवरती मी ही भाजी 5 ते 7 मिनिट शिजून देणार आहे. तर चला दाखवते तुम्हाला नंतर. हे पहा, मस्त अशी आपली कोथिंबीर आपण टाकून घेऊयात भाजीमध्ये. आणि हे पाहता भाजी मस्त कलर वगैरे खूप छान आलेला आहे. एक 5 ते 7 मिनिट आपण हिला शिजून देऊयात आणि मग नंतर ना दाखवते तुम्हाला. छान असं इथं मी कांदा चॉप करून घेते. काजू मसाला करणार आहे आपण त्याच्यासाठी. तर हा बघा, ह्याची लिंक मी तुम्हाला दिलेली आहे. मस्त असा चॉप होतोय कांदा, मीशोवरून घेतलेले.
एकदम बारीक चिरायचा मला, म्हणजे त्याचा मसालाच रेडी झाला पाहिजे. हे पहा, अगदी इझी पद्धतीने हा बघा किती छान कांदा बारीक झालेला आहे आपला. आणि ह्याचा मसाला खूप रेडी होणार आहे मस्तपैकी काजू मसाल्यामध्ये. तर पहा, असं आपल्याला घरगुती हाताने चॉप करता येत नाही. हे पहा किती सुंदर झालेलं आहे. आता टोमॅटो पण त्याच पद्धतीने मी चॉप करून घेणार आहे. तर इथं मी छानपैकी कढई तापत ठेवलेली आहे. इथं आपल्याला फ्राय करायचं आहे, म्हणजे काजू मसाला बनवायचा आहे, ग्रेव्ही नाही बनवायची. इथे आपली छानपैकी ग्रेव्ही शिजते, छान थिकनेस पण आलेला आहे. आता पण मी इथं कढई ठेवली, इथं पण त्याच्यामध्ये पण तेल घालून घेते. तेल टाकलंय, तेल तापून द्यायचंय चांगलं. आपली झालेले आहेत आता दोन्ही पण भाज्या. इथं आपला फ्राय झालेला आहे मसाला फ्राय, काजू मसाला फ्राय.
वा वा वा,
हे पहा, लजीज कसं दिसतोय, शिजलाय का बघू शकता, शिजलाय, ओके.
मस्त, एकदम छान.
तर चला, मस्त असं पापड, काजू मसाला, इथे आहे काजूची ग्रेव्ही आणि मेथीची भाजी, कांदा, चपाती. आणि खूप छान प्रकारे कुठली आवडली तुम्हाला मसाला का कुठला?
सुंदर झाले. ती आवडली की नाही खाल्ले का? आणि नक्की एकदा घरी ट्राय करा.
काजू मसाला,
ओला काजू मसाला.
ओल्या काजू, ओले काजू करी कशी झाली?
सुपर, खूप सुंदर.
छान. तर नक्की तुम्हाला पण आवडले असेल तर कमेंट करा आणि या तुम्ही पण जेवायला.
तू पण जेवण करूया.
छानपैकी ग्रेव्ही ट्राय करूया आपण. एक नंबर आहे बाबा, काजू पण मस्त शिजलेले आहेत. एकच नंबर लागते ना, हॉटेलमधल्यापेक्षा छान.
हम्म.
आता मसाला ट्राय करते.
मस्त. तर या तुम्ही पण सगळ्यांनी जेवायला आणि एकदा नक्की घरी रेसिपी करून बघा, खूप छान आहे.
प्रियंकाची तब्येत बरी नसतानाही प्रियंकाने खूप सुंदर भाजी केली.
एकच नंबर लागते.
थोडं थोडक्यात सांग कशी कशी केली जाते, थोडक्यात पटपट.
पहिल्यांदा काजू गरम पाण्यात टाकून थोडीशी हळद टाकून त्याच्यात काजू टाकले, मग ते ते टरफले त्याचे सोलले आणि मग कांदा, लसूण, आलं, खोबरं, टोमॅटो सगळं भाजून ग्रेव्ही केली ह्याच्यासाठी. म्हणजे ड्राय मसाले, पावडर मसाले आहेत ते आपल्या आवडीनुसार टाकायचे. आणि ह्याच्यात फ्रायमध्ये कांदा बारीक चॉप करून घेतला, टोमॅटो बारीक चॉप करून घेतला, लसूण ठेचून घेतला आणि ड्राय मसाले टाकले आणि काजू परतून छानपैकी थोडंसं शिजण्यापुरतं पाणी टाकून झाली आपली रेसिपी तयार. मी पण पहिल्यांदाच केली, पण खूप छान झाली. तर या जेवायला सगळ्यांनी. दुपारच्या आता 2 वाजलेले आहेत, आम्हाला जरा लेट झाला आहे जेवण करून, परत ह्यांना वेदला घ्यायला जायचे. तर हा घास तुमच्या सर्वांसाठी. Tata, bye bye, take care. आणि उन्हाळ्याचे दिवस आहेत, खूप काळजी घ्या. भयंकर ऊन आहे, आपली बॉडी खूप डिहायड्रेट होती, भरपूर पाणी प्या. कलिंगड, द्राक्षे वगैरे खात असाल तर त्याची पण तुम्ही काळजी घ्या, कारण भरपूर प्रमाणात कलिंगडामुळे, द्राक्षीमुळे, त्याच्यावर फवारल्या जाणाऱ्या औषधामुळे मुलं, माणसं आजारी आहेत, तर थोडेसे प्रिकॉशन्स घ्या आणि या जेवायला सगळ्यांनी. धन्यवाद.